सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंनी बघा मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि त्याच्या अगोदरच मुकुटची खरेदी चालू झालेली आहे का? तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला अगदी मुकुट घरपोच मिळावा म्हणून अगोदरच मी तुम्हाला सांगते की तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. तर आतापर्यंत बघा 5000 quantity आपण मुकुट बनवून घेतले होते, सगळे स्टॉक आउट आहेत. आता पुन्हा आज नवीन आपण मुकुट बनवून घेतलेले आहेत. तर भरपूर व्हरायटीमध्ये तुम्हाला कोल्हापूर महालक्ष्मी, तुळजाभवानी माता हे मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या ताईंना मुकुट हवा त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर तुम्ही मुकुट बघू शकता, साडी सुद्धा मुकुटची आहे. तर हे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचं बघा सुंदर बघा, असा मुकुट तुम्हाला कुठेही मिळणार नाही, एवढ्या सुंदर कडे बघा ह्याला असं स्टोनचं लटकन आहे, कानातले सुद्धा ह्याला घातलेले आहेत. त्याचबरोबर बघा वरती बघू शकते सुंदर असं काम केलेलं आहे बघा. तर सुंदर आणि छान क्वालिटीचा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर, ह्याच्यामध्ये कलर मिळतील. तर बघा असं वरती काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि किती प्रसन्न वाटतंय. हा सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचं मुकुट आहे, असे लटकन सुद्धा आहे. जो मुकुट हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर दुसरा बघा सुंदर असं ह्याच्यामध्ये बघा हा वरती जो बघताय त्याच्यामध्ये पिंक कलर आहे आणि ह्याच्यामध्ये बघा पॅरोट ग्रीन पोपटी कलर आहे. तुम्हाला जो कलर आहे ह्याच्यामध्ये अशी कानातली फुलं आहेत, म्हणजे फरक बघा त्याला लटकन आहे तर ह्याला अशी कानातली फुलं आहेत. हे बघा इयरिंग टाईप असे फुलं आहेत कानातली. तर सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी मुकुटची एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा मुकुट लवकरात लवकर ऑर्डर करायचा आहे दिलेल्या नंबरवरती. त्याचबरोबर बघा अजून एक मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा, हे बघा पिंक कलर, त्याच्यामध्ये बघा असे पिंक कलरचे फ्लावर्स आहेत कानात, तुम्ही बघू शकता पिंक कलरचे सुंदर असे कानातले फ्लावर्स ह्याच्यामध्ये आहेत. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या मुकुटची क्वालिटी एक नंबर आहे आणि ह्या तुम्ही कलशाला नारळाला घालू शकता. ह्याच्यासोबत तुम्हाला साडी सुद्धा आपल्याकडे मिळते, ती साडी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पैठणीमध्ये साड्या आहेत आणि ज्या साड्या आहेत त्या तुम्हाला कलरचा ऑप्शन ठेवावा लागेल. तर जो हवा त्याचा स्क्रीनशॉट अगदी घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर सुंदर असं बघा मोर पीस, हे बघा वरती मोर पीसाचा सुद्धा सुंदर असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. जो मुकुट हवा त्यासाठी दिलेल्या नंबरवरती स्वामी मूर्ती आर्टला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कॉल करू शकता तुम्ही, पण कॉलची वेळ 12 ते 7 आहे.
पण ज्या ताईंना मार्गशीर्ष महिन्यासाठी मुकुट हवा त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. बघा सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, ह्याच्यामध्ये मोरपीस आहे बघा, कानातल्यामध्ये सुद्धा मोरपीस आहे, वरती मोरपीस आहे. तर मुकुटमध्ये बघा खूप वेगवेगळ्या डिझाईन आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. असे मुकुट एवढ्या सुंदर क्वालिटीचे तुम्हाला कुठे सुद्धा मिळणार नाहीत. ज्या ज्या ताईंना सुंदर असे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट हवे त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता किती सुंदर मुकुट आहे आणि हा पण बघा. त्याचबरोबर बघा छोट्यामध्ये पण कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर छोट्या साईजमध्ये बघा हा एक मुकुट आहे, तुम्ही बघू शकता. आणि चंद्रकोर आणि टिकलीचा ज्यांना जो हवा तो ऑर्डर करू शकता. मुकुटची प्राइस वेगवेगळी आहे, तो कोरीव आहे, रेखीव आहे आणि साईजनी मोठा आहे जो मी आता मुकुट दाखवले. छोट्या मुकुटमध्ये बघा हे अवेलेबल आहे. तुम्हाला जो कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. त्यासोबत बघा टिकलीचा पण छोटा मुकुट आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर बघा अजून एक आहे ज्याला की असं स्टोन आणि कुंदन वर्क आहे बघा, कुंदन वर्कचा सुद्धा आपल्याकडे मुकुट आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी मुकुटची एक नंबर आहे, असा मुकुट कुठेही मिळणार नाही तुम्हाला बघा. त्याच्यामध्ये बघा हा एक मुकुट आहे सुंदर असा, कलर बघू शकता हे बघा मोरपीस आहे वरती आणि सुंदर असा हा सुद्धा मुकुट आहे. जो मुकुट आवडतोय त्या मुकुटसाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. त्याचबरोबर बघा आपल्याकडं धूप वगैरे सुद्धा मिळतात पूजेसाठी. त्याच्यामध्ये बघा हा एक मुकुट आहे सुंदर असा आहे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईची मुकुट. जवळपास आपल्याकडं, कारण कसं असतं माहितीये का, मागच्या वर्षी 1 लाख मुकुट आपल्याकडून सेल झाले होते. कारण आपलं चॅनेल तेव्हा जवळपास एक 50-60 हजार सबस्क्रायबरचं चॅनेल होतं. तर 1 लाख मुकुट मागच्या वर्षी आपल्याकडे स्टॉक आउट झाले होते. कारण आणि वर्षभर सुद्धा मुकुट चालतात बरं का. भरपूर ताई जेव्हा लक्ष्मीची पूजा करतात किंवा जेव्हा तुम्ही भरपूरसे आपल्या कलशाला सुद्धा तुम्ही रेग्युलर सुद्धा तुमच्या देवघरामध्ये लावू शकता. एवढ्या सुंदर क्वालिटीचा हा आपल्याला कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट मिळतो. त्याचबरोबर बघा तुळजाभवानी मातेचा सुंदर असा मुकुट, ज्या ताईंना तुळजाभवानी मातेचा मुकुट हवा त्या ताईंनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. भरपूर मोठ्या quantity मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच बघा अजून एक मुकुट आहे. मुकुटच्या व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे भरपूर बघायला मिळतील. रेड कलर जो मगाशी बघितला पोपटी कलर, त्याच्यामध्ये बघू शकता रेड कलर. जो कलर हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या मुकुटची क्वालिटी एक नंबर आहे. जेवढे हवे तेवढी quantity तुम्हाला मिळेल. बऱ्याच ताईंनी काय केलंय, त्यांच्या मैत्रिणीला, त्यांच्या आईला, नातेवाईकांना देण्यासाठी 12-12 पीस आमच्याकडून एकदम मागवलेले आहेत. तर बघू शकता सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. साड्या दे वैष्णव दोन. तर बघा कलशाच्या साड्या सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघा धूपकोन, आता ज्या ताई शुक्रवारी मंगळवारी माता लक्ष्मीची पूजा करतायत त्या ताईंनी बघा गुलाबाचा धूपकोन नक्की तुमच्या पूजेमध्ये ऍड करा. ह्याचा सुगंध खूप छान आहे बरं का आणि खूप चांगल्या क्वालिटीचा आपल्याकडं गुलाबाचा धूपकोन मिळतो आणि एकदम ह्याचा धूर सुद्धा म्हणजे असं केमिकल नाहीये बरं का. सगळे प्रोडक्ट आपल्याकडे जे आहेत, अगरबत्ती असतील, तुपाचे दिवे असतील, त्याचबरोबर भरपूर सगळे पूजा साहित्य आहे, कशामध्येच आमच्याकडे केमिकल नसतं. केमिकल नसणारे प्रोडक्ट अगदी नॅचरल, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही, तुम्हाला कोणतीही हानी होणार नाही, एवढ्या चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडे प्रोडक्ट मिळतात. त्यामुळे तुम्ही नक्की हा गुलाबाचा धूपकोन नक्की गुरुवारच्या पूजेसाठी नक्की तुम्ही ठेवा. माता लक्ष्मीला प्रसन्न करणार हा गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे मिळतो. त्याचबरोबर बघा धूपकोनमध्ये ह्याचं धूपकोन दे वैष्णवी, चंदन, हे बघा चंदनचा सुद्धा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे धूपकोन मिळतो. चंदन धूपकोन हा सुद्धा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान विष्णू आणि व्यंकटेश्वर बालाजी, त्याचबरोबर दत्तगुरूंना आवडणारा सगळ्यांचा आवडता केशर चंदन, तर हे धूपकोन आहे ते खूप चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडे मिळतात बरं का आणि खूप सुंदर. ह्याचा बघा डब्बा ओपन केल्या केल्या ह्याचा वास चंदनाचा येतो, ओरिजिनल चंदन धूपकोन आपल्याकडे मिळतो. आणि ह्याचं जी प्राइस आहे 75 रुपयाला 100 ग्रॅम आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करू शकता. खूप सुंदर क्वालिटीचा आपल्याकडे धूपकोन मिळतो. त्याचबरोबर बघा गोकुळ, वृंदावन गोकुळ, आता बऱ्याच ते वृंदावन गोकुळचा मागतात, तर हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. सगळ्यांची किंमत एकच आहे, 75 रुपयाला 100 ग्रॅम धूपकोन मिळणार आहे. त्याचबरोबर बघा परफ्यूम, हे बघा परफ्यूमचा धूपकोन, सुंदर आणि छान क्वालिटीचा परफ्यूम धूपकोन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा कलशाला घालण्यासाठी साड्या, कलर भरपूर आहेत बरं का, मी फक्त एक 4-5 दाखवते व्हिडिओमध्ये, कलर तुम्हाला भरपूर बघायला मिळतील साड्यांचे. तर बघा हा बॉटल ग्रीन कलर आहे. आता तुम्ही मुकुट जो बघितला तो मुकुट घालायचा आहे कलशाला आणि त्याच्यावरती ही साडी घालायची. तर ह्या साडीचा बघा असा पदर येतो. तर सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा ही साडी सुद्धा कलशाची आपल्याकडे उपलब्ध आहे. जवळपास 10,000 quantity या साड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे बिनधास्त बुकिंग करा. फक्त जो कलर हवा तो मिळाला नाही तर ऑप्शनला दुसरा कलर तुम्ही घ्या. त्याचबरोबर बघा सुंदर अशी बघा ही सुद्धा एक पैठणी आहे आणि ही सुद्धा तुम्ही कलशाला घालू शकताय. बघा कलर कॉम्बिनेशन खूप बेस्ट आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीची ही कलशाची साडी आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडला तुपाचा दिवा. त्याचबरोबर बघा रोजवूड, तुम्ही जसं की आपल्याकडं अगरबत्ती घेता, रोजवूडची अगरबत्ती मिळते, कारण मार्गशीर्ष महिना गुरुवार लक्ष्मी मातेचा आपण पूजा करणार आहे. त्याचबरोबर बघा लक्ष्मीला प्रिय असणार गुलाब, मोगरा, विष्णुप्रिय असणार केवडा ह्या अगरबत्त्या नक्की सेवेमध्ये लावा, जेणेकरून देवी देवता प्रसन्न होतात, कारण त्याचा सुगंध खूप छान आहे, नॅचरल आहेत आणि ह्या अगरबत्त्याचा धूर अजिबात होत नाही. कोणत्याही अगरबत्तीमध्ये आपल्या केमिकल नाहीये. तर बघू शकता ही रोजवडची आपल्याकडे धूपस्टिक आहे. ज्या ताई अगरबत्ती घेत नाही किंवा वापरत नाही त्या ताईंनी ही धूपस्टिक घ्या. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही रोजवूड म्हणजेच गुलाबाची धूप स्टिक आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा भीमसेन, जशी भीमसेन अगरबत्ती आहे ती अगरबत्ती सोबत आपल्याकडे ही सुद्धा मी स्टिक सुद्धा बनवून घेतलेली आहे.
कारण सगळ्यांचा विचार करून हे प्रोडक्ट आम्ही बनवून घेतलेले आहेत बरं का. त्यासोबत काही भीमसेन स्टिक आहे, म्हणजे भीमसेन कापूर आणि तुळशीपासून बनलेली भीमसेन स्टिक आहे, ही सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंनी सुंदर अशी स्टिक हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करू शकता. क्वालिटी आपल्या प्रोडक्टची एक नंबर आहे आणि सगळे प्रोडक्ट हे नॅचरल आहेत, सुगंधी आहेत, कोणताही तुम्हाला त्रास किंवा कोणताही साईड इफेक्ट होत नाही, कारण याच्यामध्ये केमिकल नाही आहे. सगळे प्रोडक्ट अगदी नॅचरल आहे, त्यामुळे तुम्ही अगदी यूज करू शकता. तर बघू शकता खूप सुंदर अशी भीमसेन आपल्याकडे धूपस्टिक सुद्धा अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा चाफा धूपस्टिक, जसं चाफ्याची अगरबत्ती आपल्याकडे मिळते, चाफ्याचं धूपस्टिक सुद्धा अवेलेबल आहे. ज्या ताईंना चाफा फ्लेवर किंवा ज्या दादांना चाफा फ्लेवर आवडतो त्यांनी नक्की ऑर्डर करा. क्वालिटी एक नंबर आहे या चाफा फ्लेवरची. तर सुंदर असा बघा हा चाफ्याचा सुद्धा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा केसर हिना, आता केसर हिना अगरबत्ती जशी आहे त्याच्यामध्ये केसर हिना फ्लेवरमध्ये आपण धूपस्टिक सुद्धा बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही धूपस्टिक सुद्धा ट्राय करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. एक नंबर क्वालिटीची ही आपल्याकडे केसर हिना धूपस्टिक आहे. त्याचबरोबर बघा नक्षत्रम केवडा, हे बघा नक्षत्रम केवडा सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही नक्षत्रम केवडा आपल्याकडे धूपस्टिक मिळते. भरपूर ताईंनी आपल्याकडे नक्षत्रम केवडा धूपस्टिक ऑर्डर केलेली आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. भगवान विष्णूंना प्रिय, व्यंकटेश्वर बालाजींना प्रिय असणार हे केवड्याचं फुल आणि केवडा म्हणजे जास्तीत जास्त विष्णूंना प्रिय आहे. जिथे जिथे विष्णूंची सेवा तिथे तिथे माता लक्ष्मी विराजमान असतात. त्यामुळे तुम्ही केवड्याची सुद्धा आपल्याकडे धूपस्टिक ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा देवी देवता माझ्या घरातले नव्यासारखे कसे चमकतात असा बऱ्याचशाच ताईंचा मला प्रश्न होता. तर देवी देवतांच्या मूर्त्या नव्यासारख्या चमकण्यासाठी आपल्याकडे चंदन पावडर मिळते. देवी देवता जेव्हा अभिषेक तुम्ही घालता तेव्हा एक थोडंसं लिंबू पिळायचं आणि चंदन पावडर लावायचं आणि स्वच्छ करायचं. अगदी नव्यासारखे देवी देवता चमकतात. ज्या ताईंनी चंदन पावडर हवी आणि आपल्याकडे ओरिजिनल चंदन पावडर मिळते त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी मारवा अत्तर तुम्ही नक्की वापरा. आता तुपाचा 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाचा डबा जो मोठा आहे त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला हे अत्तर सोडायचं आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर बघू शकता हे तुपाचं असं आपल्याकडं अत्तर, सॉरी हे आपल्याकडं मारव्याचं अत्तर आहे. माता लक्ष्मीला प्रिय मारवा आहे, त्यामुळे तुम्ही मारव्याचं अत्तर सुद्धा ऑर्डर करू शकता मार्गशीर्ष महिन्यासाठी. त्याचबरोबर बघा कस्तुरी, कस्तुरी म्हणजे माता लक्ष्मीला प्रियच आहे, मी सांगायची गरज नाहीये. त्यामुळे बघू शकता सुंदर अशी बघा ही कस्तुरीचं सुद्धा आपल्याला अत्तर अवेलेबल आहे आणि सगळे अत्तर आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर तुम्ही कस्तुरी अत्तर सुद्धा घेऊ शकता माता लक्ष्मीला प्रिय असणारं. त्याचबरोबर बघा आपल्याकडलं हे चाफ्याचं अत्तर सुद्धा आहे. ज्या ताईंना चाफा फ्लेवर अगदी तुम्ही तुम्ही कुठेतरी चाललाय किंवा काही काहींना सेंट वगैरे खूप आवडतात तर तुम्ही अत्तर सुद्धा लावू शकता. आणि तुमचा विनस पॉईंट जो आहे म्हणजे शुक्र ऍक्टिव्हेट करण्यासाठी हा शुक्र पर्वत आहे ह्याच्यावर सुद्धा अत्तर लावून ओम सुशुक्राय नमः ह्या मंत्राचं पठण करा, जेणेकरून तुमचा शुक्र जो आहे तो लवकर ऍक्टिव्हेट होईल आणि स्ट्रॉंग होईल आणि भरपूर आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी ज्या असतात त्या दूर होतात. त्यामुळं तुमचा विनस किंवा तुमचा शुक्र ऍक्टिव्हेट करण्यासाठी तुम्हाला शुक्र पर्वतावरती अत्तर लावायचं आहे. तर हे चाफ्याचं अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा चंदन अत्तर, भगवान विष्णू आणि व्यंकटेश्वर बालाजी आणि सगळ्या देवीदेवतांना आवडणारं चंदन अत्तर, ओरिजिनल अत्तर आपल्याकडे मिळतं. हा सुगंध 2-3 दिवस राहतो बरं का, तुम्ही स्वतःला लावलं तरी. आणि हे जे अत्तर आहे ते चांगल्या क्वालिटी, कुठेही तुम्हाला असं अत्तर मिळणार नाही, एवढ्या चांगल्या क्वालिटीचं अत्तर आपल्याकडे मिळतं. तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा हिना, आता हिना स्वामींना प्रिय आहे, ओरिजिनल हिना अत्तर सुद्धा आपल्याकडे मिळतं स्वामींसाठी, ते सुद्धा तुम्ही आपल्याकडे खरेदी करू शकता. सुंदर क्वालिटी. त्याचबरोबर बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही बघू शकता. 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, ज्या ताईंना हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी ह्या तुपाच्या दिव्याची एक नंबर आहे. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतो आणि जेव्हा तुम्ही कुरिअर ओपन करता तेव्हा वास तुम्हाला तुपाचा येतो या तुपाच्या डब्यातून, कारण हे ओरिजिनल शुद्ध प्युअर गाईच्या तुपासून बनलेला डब्बा आहे. ह्याच्यावरती बघा कोल्हापूर महालक्ष्मीचा आपला लोगो आहे, कारण ओरिजिनल गोष्टी तुम्ही नक्की खरेदी करा, कारण मार्केटमध्ये खूप फ्रॉड चाललेला आहे. कारण बघा आपल्याकडले जे दिवे आहेत असे दिव्याचा वास किंवा दिवे कुठेही मिळत नाही. आणि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते, हा मंत्र खूपदा म्हणून सिद्ध झालेला आहे, तो मंत्र ह्याच्यावरती सुद्धा आहे. त्याचबरोबर बघा महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे, असं ह्या दिव्याचं आपण टायटल दिलंय. आणि खूप सुंदर छान कोडचं बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा हवा आहे, 1 तास 10 मिनिटं चालणारा, त्या ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. पण कॉलची वेळ आहे सकाळी 12 ते 7 पर्यंत, एवढ्याच वेळेत कॉल करू शकता. मेसेज करून सुद्धा बुकिंग करू शकता. swamimurtiart.com ही ई-कॉमर्स वेबसाईट आपली आहे, त्या वेबसाईटला व्हिजिट देऊन तिथून सुद्धा प्रोडक्ट तुम्ही परचेस करू शकता. त्याचबरोबर स्वामी मूर्ती आर्ट आपला इन्स्टाला पेज आहे, त्या पेजला फॉलो करा, त्याच्यावर सुद्धा पूजा साहित्य बघायला मिळेल. आणि ज्या चॅनलवर तुम्ही आज व्हिडिओ बघताय त्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा अर्धा तासात 1 तास चालणारा तुपाचा दिवा आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण 50 दिवे आहेत बरं का, 50 वाती आहेत, 50 तुपाच्या दिव्यांचा डब्बा आहे. हा 30 वातींचा डब्बा आहे. तुम्हाला जो घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो खरेदी करू शकताय. बघा 30 वातींचा डब्बा आणि हे सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा हवा त्यांनी ऑर्डर करा, ज्यांना 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा हवा त्यांनी ऑर्डर करा. ह्या दोन्हीपैकी कोणताही तुम्ही तुपाचा दिवा अगदी खरेदी करू शकता, ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे आपल्याकडल्या पूजा साहित्याची. त्याचबरोबर बघा मार्चच्या महिन्यासाठी भरपूर ताईंनी कुंचन सेवा घेतली आपल्याकडून. कुंचन सेट, कुंचन विकणं आणि सेवा देणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो बरं का.
कारण कसं असतं, आपल्याकडलं कुंचन जो आहे त्या कुंचनची क्वालिटी आहे, अखंड आहे, मोठा आहे सगळ्यात. त्याचबरोबर गजांत लक्ष्मी, लक्ष्मी माता आहे आणि त्यासोबत चांदीचे रत्न आहे. त्यामुळे कुंचन सेटची प्राइस एवढी आहे. चांदीचं भरीव हळकुंड आहे, चांदीचं श्रीफळ आहे, चांदीची फुलं आहेत, चांदीच्या लवंगा आहेत, त्यासोबत चांदीचं कमळ आहे. कारण लक्ष्मी मातेला चांदी प्रिय आहे आणि चांदी आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते पॉझिटिव्ह आणि सकारात्मक करतं. आणि तुम्ही जर एखाद्या चांगल्या व्यक्तीकडून सेवा घेताय तर तुम्हाला त्याची फलश्रुती येते. आज कुंचन सेवा ही महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती तुम्ही बघितली आणि त्याच्यानंतर तुम्ही सेवेमध्ये आल्या आणि त्या सेवेचा अनुभव कसा आहे किंवा तुम्हाला किती फरक पडला किंवा किती रिझल्ट आला हे तुम्ही रिव्ह्यूच्या माध्यमातून बघू शकता. आपल्या कम्युनिटीमध्ये काही काही त्यांचे डायरेक्ट व्हिडिओ आहेत, कारण स्वतःच्या घराचं 80-80 लाखाचं स्वप्न पूर्ण झाले 3 महिन्याच्या सेवेतून. तर बघा, माझं बघून अनेक लोक आज बिझनेस करतात, विकता, पण शेवटी जे ओरिजिनल असतं ते ओरिजिनलच असतं. कसं असतं, कॉपी पण आपलीच करता आणि आपल्याबद्दल त्याला चांगलं सुद्धा वाटत नाही. म्हणजे मला ऍक्सेप्ट नाही की आपण ह्यांच्याकडून सेवा शिकलो, आपण ह्यांच्या व्हिडिओमुळेच आपले व्हिडिओ चालतात किंवा ह्यांच्या व्हिडिओमुळेच आपण सेल, म्हणजे जे मी विकते तेच मार्केटमध्ये ते आणतात. कारण कसं असतं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला, विश्वास निर्माण करायला खूप वेळ लागतो. फक्त विकणं, बिझनेस करणं ह्या गोष्टी नसतात. त्याच्यामधून समोरच्यालाही चांगला अनुभव आला पाहिजे, त्याच्यामधून तुम्हाला सुद्धा काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे. त्यामुळे आपण जे प्रोडक्ट देतो ते क्वालिटीचे असतात, त्याच्यामध्ये भाव असतो, श्रद्धा असते, एक पॉझिटिव्हिटी असते, एक सकारात्मकता असते आणि त्या सेवेचा 100% रिझल्ट हा तुम्हाला येतो. कारण कसं आहे, प्रत्येक सेवा ही माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातली असते. कारण माझ्या चॅनलवरती कधी तुम्हाला कोणाचं काहीच कॉपी दिसणार नाही. जी काही सेवा असते ती माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातली मी तुमच्यापर्यंत पोहोचवते किंवा मी तुम्हाला मार्गदर्शन करते, मांडत असते. कारण कसं असतं, त्या सेवेचा अनुभव मला आला, त्या सेवेचा अनुभव तुम्हाला यावा, त्या सेवेतून तुम्हाला चांगली फलश्रुती मिळावी, हा नेहमी प्रयत्न असतो. आणि ज्या ज्या माझ्या ताईंना धनलक्ष्मी कुंचनचा खूप छान असा अनुभव आला त्या त्या ताईंनी नक्की कमेंटमध्ये अनुभव सांगा. कुंचन सेवा करून आर्थिक प्रगती तर होते, अडकलेले पैसे सुद्धा परत मिळतात, बिझनेस व्यवसाय सुद्धा चांगला चालतो, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. पण घरामध्ये जे वातावरण आहे ना ते खूप मंगलमय वाटतं, मनाला असं प्रसन्न वाटतं, सकारात्मक वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि कधी शुक्रवार येतो, कधी मंगळवार येतो आणि मी कधी सेवा करते, म्हणजे मनामध्ये एक उत्सुकता किंवा मनामध्ये एक हुरूप निर्माण होतो त्या सेवेचा. आणि ती सेवा केल्यानंतर सर्वांनाच खूप पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटतं. तर कुंचन सेवा करताना तुम्ही तुमच्या घरची लक्ष्मी आहात, तर तुमचा सुद्धा पेहरावा लक्ष्मीसारखा असायला हवा. डोक्यामध्ये गजरा, लक्ष्मी मातेला गजरा किंवा छानसा ड्रेस, तुम्ही शक्यतो लक्ष्मीच्या सेवेसाठी हिरवा, पिवळा, लाल कलरची साडी, ड्रेस घाला, छान अलंकार, तुम्ही सुद्धा स्वतःला अलंकारित करा, म्हणजे अलंकार घाला जे काही असतील ते. आणि सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनामधला भाव महत्त्वाचा आहे. शुद्ध भावाने केलेली पूजा ही देवापर्यंत नक्की पोचते. आणि या गोष्टीमुळे देवाला काहीच नको असतो, पण या गोष्टीमुळे स्वतःला किती प्रसन्न वाटतं, स्वतःला किती पॉझिटिव्ह वाटतं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं बरं का. आणि कधी पूजा साहित्य खरेदी करताना किंवा देवाची कोणती गोष्ट घेताना भावमोल करू नये, कारण कसं असतं देवाचा कधी भाव केला जात नाही. आता बघा दवाखान्यात गेलो तर बघा लाखो रुपये घालून सुद्धा तुम्ही बरे होत नाही, पण ते जर तुमच्यावरती आशीर्वाद किंवा ब्लेसिंग असतील तर तुम्हाला बिना औषध सुद्धा बरं करण्याची ताकद, शक्ती ही देवामध्ये असते. त्यामुळे पैशाचं कंपॅरिझन तुमच्या इतर आयुष्याशी होऊ शकत नाही. त्यामुळे जे कराल ते सकारात्मकतेने करा, पॉझिटिव्हिटीने करा, विश्वास ठेवून करा. आणि ज्यांच्याकडून सेवा घेताय त्या गुरूंचा अनुभव सुद्धा असायला पाहिजे, किंवा एका चांगल्या व्यक्तीकडून तुम्ही ते खरेदी करताय किंवा त्याच्यावरती सेवा झाली आहे, ते सिद्ध झाले आणि तुम्हाला त्याचा अनुभव आणि रिझल्ट हा नक्की येतो. त्यामुळे मनामध्ये सुद्धा तेवढा पॉझिटिव्ह भाव पाहिजे, तेवढा श्रद्धा पाहिजे. कोणीतरी करतंय किंवा कोणाच तरी बघितलंय म्हणून सेवा कोणतीही करू नका. तुम्हाला ती सेवा करायची आतून तीव्र इच्छा निर्माण व्हायला पाहिजे, तर त्या सेवेची फलश्रुती, तर त्या सेवेचं फळ हे तुम्हाला नक्की मिळतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आजच बघा एक मुंबईवरून ताई आलत्या, तर मी आज शॉपवरती लेट आले बरं का, कारण थोडीशी तब्येत बरी नव्हती माझी. आणि ताई मुंबईवरून आल्या, त्यांनी भरपूरसं पूजा साहित्य खरेदी केलं. तर ताई तुमची माझी भेट झाली नाही, पण नेक्स्ट टाइम तुमची माझी नक्की भेट होईल. तर तुम्ही आमच्या शॉपवरती आल्या, व्हिजिट केलं, त्याच्याबद्दल मुंबईच्या ताईंची सुद्धा मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर आज ताई बँगलोरवरून आल्या कुंचन सेवा बघून. आता कुंचन बँगलोरमध्ये मिळत नाही का तुम्ही सांगा बरं? भरपूर ठिकाणी मिळतो, पण त्यांना माझ्या हातून पूजा करून तो कुंचन घ्यायचा होता, म्हणून त्या ताई बँगलोरवरून आपल्या शॉपमध्ये आल्या. त्या म्हणल्या भरपूर ठिकाणी ताई मी बघितलं, तुमची भरपूर ठिकाणी कॉपी सुद्धा, म्हणजे अगदी तुम्ही जे बोलतात तेच बोलून कुंचन विकतात, तुमचे शब्द असतात, पण तुमच्या जे बोलण्यात, तुमच्या विचाराची शुद्धता आहे ती मला कुठेही बघायला मिळाली नाही. किंवा एक विश्वासू, एक ट्रस्टेड चॅनल असतो ते तुमचं आहे, कारण त्या बघतात आपले रिव्ह्यू, आपल्या कमेंट्स, त्याचबरोबर आपली पूजा बघतात. त्यामुळे त्या ताई बँगलोरवरून इथं आल्या. त्यांच्या बँगलोरमध्ये भरपूर कुंचन मिळतात, पण म्हटलं नाही ताई, मला तुमच्या हातून विधिवत पूजा करूनच कुंचन हा होता. तर ताईंनी सुद्धा आज कुंचनचा सेट घेतला. म्हणजे जवळपास आज ताईंनी 10-15 हजाराची शॉपिंग केली स्वामी मूर्ती आर्टमध्ये. म्हणजे एकच घ्यायला आलं त्या सेट, पण ताईंनी इथं बघून भरपूर खरेदी केली. त्यामुळे ताईंचे धन्यवाद. म्हणजे बँगलोरपासून सुद्धा आपल्या शॉपला व्हिजिट द्यायला ताई आल्या. कारण कसं असतं माहितीये का, फक्त बिझनेस किंवा विकणं, त्यांना त्यांच्या आसपासला सुद्धा ह्याच्यापेक्षा भारी वस्तू मिळतात, पण त्यांची एक इच्छा होती की तुम्हाला भेटायचं होतं, प्रत्यक्षात तुमच्याशी बोलून मला सेवा घ्यायची होती आणि प्रत्यक्षात तुमच्यासोबत मला बोलायला भेटलं, अनुभव शेअर करायला भेटला आणि तुमचे विचार ऐकायचे होते, म्हणून त्या आपल्या शॉपवरती बँगलोरवरून आलत्या. तर त्यांची बहीण इथं राहते, पण त्या खास कुंचन सेट घेण्यासाठी वेळात वेळ काढून आल्या, त्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद. ज्या ताई शॉपवर यायची इच्छा आहे, मुंबई, नागपूर, त्याचबरोबर बघा जळगाव, त्याचबरोबर नाशिक, कोल्हापूर, भरपूर ठिकाणावर ज्या ताईंना बारामती, औरंगाबाद, नगर, त्या ताई शॉपला व्हिजिट करू शकतात. पण येण्याच्या अगोदर आम्हाला 2 दिवस सांगा की आम्ही ताई शॉपमध्ये येणार आहे, कारण प्रत्यक्षात बोलता येतं, एकमेकासोबत विचारांची देवाणघेवाण होते आणि चांगल्या वाईट गोष्टी तुमच्याही मला ऐकायला भेटतात आणि माझ्याही तुम्हाला ऐकायला भेटतात. कारण कसं असतं माहिती आहे का, पैसा प्रॉपर्टीपेक्षा समाधान आणि सुख खूप महत्त्वाचं असतं. ते एकामेकाच्या विचारामुळे एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता वाढते किंवा एखाद्याला भेटल्यावरती एखाद्याला खूप बरं वाटतं. तर बघा, आपलं चॅनल जे आहे ते swamimay life shital आहे. कोणताही विचार न करता चॅनलला नाव दिलं होतं आणि आज स्वामीमय आयुष्य माझ्यामुळं तुमचं सुद्धा होतंय. ह्याच्यासारखं स्वामींनी करून घेतलेलं चांगलं काम किंवा पुण्य म्हणता येईल. स्वामींची कृपा आहे म्हणून एवढा सगळा मोठा डोलारा उभा स्वामींनी करून दिलेला आहे. तो पुढे न्यायचा आहे, पण त्यासाठी तुमचा सपोर्ट, तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे. आजपर्यंत ज्या ताईंनी प्रतिसाद दिला, सपोर्ट केला, छान छान कमेंट केल्या, त्या ताईंचे सुद्धा मनापासून धन्यवाद. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छान व्हिडिओसोबत भेटूया. मार्चच्या महिन्याचे मुकुट ज्या ताईंना हवे त्यांनी लगेच ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला मार्चच्या पहिल्या गुरुवारी मिळेल, दुसऱ्या मिळेल. त्याचबरोबर जी साडी बघितली कलशाची, त्या साडीमध्ये भरपूर कलर आहेत. फक्त तुम्ही फोटो तुम्हाला आमची टीम पाठवेल. 2 साड्या दाखवल्या कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि जे व्हिडिओ साडीचा केलाय पैठणी त्याची लिंक मी खाली देते, कुंचन सेवेची लिंक खाली देते, उत्तर पूजेची लिंक खाली देते. लिंक ओपन करून बघत सेवा तुम्हाला सगळ्या सेवा समजतील. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.